तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवत असताना थोडीशी गाय आपली जी तिची मुवमेंट ही डाऊटफुल होती की मला वाटत होतं की गाय आपली व्याणार आहे. तर झालं असं मित्रांनो, व्हिडिओ बनवल्यानंतर लगेच अर्धा तासा हा अर्धा एक तासाच्या नंतर आपली गाय व्यायली आहे. देशी गाय आहे मित्रांनो ही आपली, आणि तिने असा सुंदर अशा गोऱ्याला जन्म दिला आहे. तर मित्रांनो, आता जाळ बघू शकता. जाळ निघासाठी आपण मित्रांनो हिला जे की खुराकीमध्ये युट्रोवेट हे नावाचे औषध तिच्या खुराकमध्ये टाकून देऊ, जेणेकरून मित्रांनो काय होईल की संपूर्ण जाळ हे आणि तिचं गर्भाशय हे स्वच्छ होईल मित्रांनो. आणि पुढच्या वेळेला जेव्हा आपली गाय गाभण राहण्याची प्रोसिजर राहील त्यावेळेस मित्रांनो काही अडथळा निर्माण होणार नाही. का तर मित्रांनो, अश जे गाय व्याल्यानंतर आपण तिला युट्रोवेट नावाचं औषध द्यावे, जेणेकरून गर्भाशयाची पूर्ण स्वच्छता होईल व समोर गाय गाभण राहण्यासाठी आपल्याला कोणतीही अडचण जाणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या अशा गोऱ्याला जन्म दिलेला आहे गायीने. देशी गाईचं आपण संवर्धन केलं मित्रांनो, आणि तिला छानपैकी आपण खुराक देणार आहोत. आपल्या घरच्यासाठीच आपण या गाईचं संव संगोपन करतो मित्रांनो. आपल्या घरचं दुधाची गरज भाग भागावी व त्या पिलाला पण आपण व्यवस्थित असं दूध देणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता किती चांगली सुंदर गाय आहे, पांढऱ्या शुभ्र कलरची, आणि तिची हालत पण बघू शकता आपण. असा आपल्याकडे स तितकासा हिरव्या चाराची उपलब्धता नाही आहे, तरी पाहू शकता आपण गाईची हालत बघू शकता आपण व्याल्यानंतर सुद्धा. आणि आपण तिला जे काही विकतचं आहे आपल्या शेतातलं काही निघते अशा याच्यावर मित्रांनो आपण संगोपन करत आहोत. तर आपण व्यवस्थित तिची काळजी घेऊ मित्रांनो. बघू शकता पिल्लं हे व्याल्यानंतर असे हे चाटते मित्रांनो गाय. तर का तर तिच्या पिल्लाच्या अंगामधलं जे चाटल्याने काय होते की ब्लड सर्क्युलेशन हे व्यवस्थितरित्या होते. आपण इथे गोंडपाट टाकला आहे मित्रांनो. नंतर आपण त्याला गाईचं चीक पाजणार आहोत थोड्या वेळानंतर, चाटून झाल्यानंतर.
तर बघू शकता आपली हे पहिलंच वेत आहे मित्रांनो गाईचं. पहिल्या वेतातच आपली ही गाय आहे. गावातूनच आपल्याला एका शेतकऱ्यानं गाई ही फ्रीमध्ये दिली, तिचे आपण इथे घरी संगोपन व्यवस्थितरित्या केले. आता एकटा व्हिडिओ काढत असल्यामुळे मित्रांनो आपण चीक काढ काढण्याचा आणि पाजण्याचा व्हिडिओ बनवू शकणार नाही आहे मित्रांनो, का की आपणच स्वतः कॅमेरा होल्ड करत आहोत. देशी गाय आहे मित्रांनो, गरीब आहे. ब्लड सर्क्युलेशन चांगलं झाल्यानंतर ती उभं राहण्याचा प्रयत्न करणार आहे जो गोरा आहे तो. पाहू शकता कशा प्रकारे आपली गाय चाटत आहे. एक छानसं असं आपण या गोऱ्याचं नाव ठेवून देऊ. लाल कलरचा लाल कलरचा आहे मित्रांनो गोरा देशी गाईचं. आपण देशी गाईचं सिमेंट लावलं होतं. देशी गाय पण उत्तमरित्या चांगलं संगोपन केलं तर दूध देऊ शकते मित्रांनो, पण सिमेंट आपण चांगल्या वळूचं लावावं, चांगल्या सुदृढ. तर धन्यवाद मित्रांनो.